नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. भुजबळांना उमेदवारी दिल्यास 48 मतदारसंघात विरोध, मराठा समाजाचा महायुतीला इशारा. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाच्या मागण्यांना विरोध करत ओबीसी सभा घेतल्या होत्या. यावरून मनोज जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यात चांगली जुंपली होती. आता महायुती भुजबळांना नाशिकमधून उमेदवारी देण्याची शक्यता आहे. यावर मराठा समाजाने राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपला इशारा दिला आहे. फडणवीसांनी मारले एका दगडात तीन पक्षी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खेळीतील हवा काढली. सरकारचा रिमोट कंट्रोल आपल्याकडे असल्याचा दिला संदेश. नितीन गडकरी यांची राजकीय कोपरखळी, म्हणाले माझ्यामुळे आमदारांची होते अडचण. नगरसेवकांच्या पोटातून नगरसेवक नाही, आमदाराच्या पोटी आमदार नाही, तर खासदारांच्या पोटी खासदार हे मला मान्य नाही. पण आमदार खासदारांचा मुलगा असणे गुन्हा नाही. जनतेने मागणी केली तर जरूर त्याला तिकीट दिली पाहिजे. पण आई वडील म्हणाले म्हणून त्याला जनतेवर थोपवणे योग्य नसल्याचा चिमटा गडकरी यांनी काढला. जनतेला हा अधिकार असल्याचे त्यांनी रोखठोकपणे सांगितले. कल्याणमधून श्रीकांत शिंदे महायुतीचा पेच सुटला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उमेदवारी केली जाहीर. ठाणे, नाशिक, रत्नागिरी, संभाजीनगर सोडू नका, शिवसेना आमदारांचा मुख्यमंत्र्यांवर दबाव. मराठा सर्वेक्षण अहवाल हायकोर्टात सादर. मराठा समाज मुख्य प्रवाहाबाहेर. राज्यात 31.17% समाज भूमिहीन. मराठा समाजातील 43% महिला करतात मोलमजुरी. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यात 94% मराठा समाजाचे, तर मराठा समाजातील नोकरदारांचे प्रमाण फक्त 9%. उमेदवारी जाहीर होताच शिंदे गट आक्रमक, थेट भाजप आमदाराच्या हकालपट्टीची मागणी. कल्याणमध्ये काय घडतंय? एकीकडे भाजप आमदार गणपत गायकवाड यांचे समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांनी श्रीकांत शिंदेच्या उमेदवारीला कडाडून विरोध केला आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी थेट मुख्यमंत्र्याच्या मुलाच्या उमेदवारीला विरोध केला असतानाच आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कल्याणचे उमेदवार म्हणून श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे शिंदे गटात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र यावेळेस शिंदे गटाने गणपत गायकवाड यांच्या हकालपट्टीची मागणी करून भाजपला घेण्याचं काम केलं आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे गट पुन्हा आमनेसामने येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एकनाथ खडसे यांची घरवापसी निश्चित, पक्षप्रवेशाच्या मुहूर्ताबाबत उत्सुकता. विनोद तावडे यांची शिष्टाई. निवडणुकीत सगळे सोयऱ्यांची भाऊगर्दी, उमेदवारी देण्यात भाजप अव्वल, तर शिंदे सेना आणि काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर. भाजपला शिंदे तर सेनेला मोदींचे नाव वगळावे लागणार. लोकसभा निवडणुकीसाठीच्या स्टार प्रचारकांच्या यादीत करावा लागणार बदल, केंद्रीय निवडणूक आयोगाचा नियम. दक्षिणेसह 8 राज्यातील 165 जागांबाबत भाजपला चिंता, कमकुवत मतदारसंघावर लक्ष केंद्रित. बिहार, ओडिसा, पंजाब मोजावी लागेल किंमत, तर महाराष्ट्राबाबतही चिंता. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.